धरला. एक वारकरी निघाला पंढरपूरला. वारकरी पंढरपूरला निघाले. कारण का हातात गळ्यात वीणा, पताका घेऊन निघाला महाराज. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम निघालो महाराज. हो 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 हो, पकवायचे दम खाय ना हो, काळजी करू नका. <laughs> हो. आणि तिथं आल्यानंतर एक वारकरी आल्यानंतर हिने आऊ धरला होता. त्याने हाक मारला, ओ मामा, पंढरपूरला रस्ता कुठला जातोय? ते दोन रस्ते होते. तर एक दोन हाक मारल्या, दुसऱ्या आपल्या पखवाजवाल्याला आमच्या विचारलं आणि गेलं पंढरपूरला निघून. परंतु ह्याच्या डोक्यात टूप पिटली. काय पिटले? म्हणलं हा तर माणूस दिसतोय नुसतं ओळखीचा आणि सरळ म्हणतोय तुमची दोन खोंड द्यायची आहे का? बरं, ह्याला खोंड दिल्यानंतर आमच्या संसाराचं कसं होणार, बायका पोराचं कसं होणार, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. आणि महाराज आऊ चालू झाला. तेवढ्यात बायको काय केली महाराज, दुपारच्या बारी भाकरी येत होती पाठीमध्ये. अरे मला सुंदर ते ध्यान, आऊत सोडला महाराज, आऊत सोडला. बैलाला पाणी वरण केलं महाराज, पाठी खाली घेतली, बायकोनं भाकरी वाढली, कालवण बनवलं महाराज, चांगलं मॅचिंग केलं. पहिला घास घेतला, ह्याची टूप पेटली ना. आला म्हणला एक वारकरी आलता, नाही वळखीचा नाही पाळखीचा, आणि सरळ म्हणतोय म्हणला तुझे दोन खोंड द्यायचे आहेत का? ह्याला जर खोंड दिले आपल्या उद्या संसाराचं कसं होणार, उद्या आपण काय खायचं, तू सांग, तू सांग. ही कोण होती? ही कालवण म्हणजे मी नाही केलं, सुननं केली म्हणजे. काय म्हणले? काय म्हणले? कालवण मी केलं नाही, सुननं केलं. म्हातार मला अजून बोलत, आम्ही अजून बोलणे खायचे काय म्हाताऱ्याचे? थांब म्हणले, घरी गेल्या सुनाला पाहते. सून गेलती कुठं? घरी आली महाराज, घरात पाहिली आणि सून गेलती हळद कुंकाला. ही दरवाज्यात बसली नरसिंह अवतार, आणि सून आपलं लुटू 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 असते, तिला येऊ दिलं आणि हिचा पट्टा चालू झाला. सांग म्हणले, वरणामध्ये मीठ का कमी टाकलं? म्हातार मला बोललं, आम्ही अजून बोलणे खायचे का? तुला कळत नाही का? तुझ्या मायबापाने कसं वळण लावलंय? ही कशी होती? ही दागिने माझ्या बापानं दिले, मी झोपताना घालेन किंवा कार्यक्रमाला जाताना घालेन. हो थांबा म्हणले, नवरा आल्यावर सांगते. आता नवरा गेला तर दळाला, ही काम आपल्याकडे जाणार, ही काम आपल्याकडे. दळाला गेलता नवरा. अहो लय बोलतात हो, हो अहो अहो दळण आणता का? लय बोलतात, लय अवघड आहे विषय.
हो. आणि ही आल्याच्या दळायला महाराज त्याला दळणाला येऊ आले महाराज, डबा खाली ठेवू दिला, हिचा पट्टा चालू झाला. म्हणले ही दागिने माझ्या मायबापाने दिले, मी म्हणजे झोपताना घालीन किंवा कार्यक्रमाला जाऊन जाताना घालीन, तुमच्या आईला अजिबात बोलायचं नाही. ही कसला होता? अगं गिरणीत लय गर्दी होती म्हणून त्याच्यामुळं उशीर. पप्प्याला विचार, पप्प्याला विचार, पप्प्या कसला आहे? आया मला गव्हावर गहू दळण टाकलंय विठ्ठला.